मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. गुहागर नगरपंचायत एरियामध्ये समुद्रापासून अगदी जवळ घर बांधण्यासाठी तुम्ही जागा पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे 5.75 गुंठे आणि हा प्लॉट NA आहे. NA असल्यामुळे खरेदी करण्यासाठी तुम्हाला कर्ज सुविधा उपलब्ध होऊ शकते. क्लिअर टायटल, single owner, single सातबारा असलेली प्रॉपर्टी आहे. या प्लॉटची सरकारी मोजणी झालेली आहे. तसेच या प्लॉटमध्ये लाईटचे कनेक्शन आहे. पाण्यासाठी तुम्हाला नगरपंचायतकडून नळ कनेक्शन मिळू शकते किंवा तुम्ही स्वतःची बोअरवेल इथे करू शकता. हा प्लॉट वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्ही तो तुमचे छानसे घर बांधून राहू शकता. गुहागरचा बीच, मार्केट, बसस्टँड या प्लॉटपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे. जवळचे रेल्वे स्टेशन चिपळूण या प्लॉटपासून 45 किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटची मालकाने सांगितलेली किंमत आहे 42 लाख रुपये. किंचित तडजोड होऊ शकते. प्लॉट पाहायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.